मुंबई शहर जिल्ह्यासाठी 813 कोटी रुपयांचा प्रारूप आराखडा मंजूर करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही माहिती दिली. येत्या काळात मुंबईला बांगलादेशी घुसखोर आणि अंमली पदार्थ मुक्त करण्याचा निर्धार राज्य सरकारने केला असून त्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. बांगलादेशी घुसखोरांविरोधात कठोर मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आले असून संबंधित यंत्रणांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान 2026-27 या वर्षासाठी वाढीव मागणीसह 813 कोटी 35 लाख 72 हजार रुपयांचा जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण योजनेसाठी 885 कोटी 35 लाख, अनुसूचित जाती उपयोजनेसाठी 28 कोटी आणि आदिवासी उपयोजना क्षेत्राबाहेरील योजनांसाठी 72,000 रुपयांचा समावेश आहे. मंजूर निधी विहित कालमर्यादेत आणि दर्जेदार पद्धतीने खर्च करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संबंधित यंत्रणांनी टीम वर्कने काम करत 100% निधी वेळेत खर्च करावा, अन्यथा विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. या बैठकीत विविध आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुंबईच्या विकासासोबतच कायदा व सुव्यवस्था मजबूत करण्यावर सरकारचा भर असल्याचं या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर India Leaderला फॉलो करायला विसरू नका.